बघा काय माहिती आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 प्रसिद्धीपत्रक प्रेस नोट. शासन सुद्धिपत्रक दिनांक 2 मे 2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्था त्यावेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करण्याबाबत या कार्यालयाच्या दिनांक 16 जुलै 2025 रोजीच्या प्रसिद्ध निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती. सदर परीक्षेत एकूण 2,28,808 परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी एकूण 2,11,308 प्रविष्ट झाले होते. त्यापैकी बी.एड परीक्षेचे उमेदवार जे होते 1,15,716 अपियर व डी.एड परीक्षेचे 1342 अपियर असे एकूण 17,098 विद्यार्थी उमेदवारांनी अपियर म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र भरले होते. तरी दिनांक 14 ऑगस्ट 2025 अखेर डी.एड परीक्षेचे 1952 व B.Ed परीक्षेचे 1952 व डी.एड परीक्षेचे 887 27 असे एकूण 10,779 अपियर विद्यार्थी उमेदवारांची माहिती या कार्यालयात प्राप्त झाली आहे. अशा उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. तथापि ज्या विद्यार्थी उमेदवारांनी व्यवसाय करता त्यावेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिने कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे कार्यालयास अद्यापर्यंत सादर केले नाही, अशा उर्वरित B.Ed परीक्षेचे 5804 व D.Ed परीक्षेचे 515 असे एकूण 6319 अपियर विद्यार्थ्यांचा उमेदवार निकाल राखून ठेवण्यात येईल. तर ज्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी अद्यापर्यंत या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केली नाही, अशा विद्यार्थी उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थी उमेदवारांची राहील. त्यानंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थी उमेदवार नोंद घ्यायची आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025चा निकाल हा सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर बघा, आता टेट परीक्षेचा निकाल खूप दिवसांत वाट पाहणं चालू आहे, तर तो उद्या लागणार आहे. बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.